नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता संतकृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग. नदीवानी निर्मळ पाणी गोरा कुंभार, नदीवानी निर्मळ पाणी गोरा कुंभार, प्रपंचाचा काला करुनी तुडविले बाळ, प्रपंचाचा काला करुनी तुडविले बाळ. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग. मुक्ताबाईने पोळ्या केल्या ज्ञानाच्या पाठीवर, मुक्ताबाईने पोळ्या केल्या ज्ञानाच्या पाठीवर, चौघे भाऊ जेवायला बसले एकाच ताटावर, चौघे भाऊ जेवायला बसले एकाच ताटावर. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाच पांडुरंग.
तुकारामाने कीर्तन केले पंढरपुरात. तुकारामाने कीर्तन केले पंढरपुरात. तुकारामाला आले विमान गेले वैकुंठात. तुकारामाला आले विमान गेले वैकुंठात. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग. नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.